इयत्ता पाचवी, विषय गणित. त्यामध्ये बघा, अपूर्णांकाचा चढता उतरता क्रम. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अंश समान असताना कशा पद्धतीने गणित सोडवायचं हे पाहिले. आता आपण छेद समान असताना कशा पद्धतीने गणित सोडवायचं हे पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी गणित दिले आपल्याला 5/7, 8/7, 9/7 आणि 4/7. आता या ठिकाणी जेव्हा छेद समान आहे, छेद समान आहे तेव्हा काय करायचं तर खरे बोलावे. हे काय करायचे, ट्रिक लक्षात ठेवायची. म्हणजे आपण चढता क्रम कसा लावणार, नेहमीप्रमाणे आधी छोटी संख्या नंतर मोठी संख्या. जेव्हा छेद समान आहे तेव्हा आधी छोटी संख्या घ्यायची, म्हणजे 4/7 येणार, त्यानंतर 5/7 येणार, त्यानंतर 8/7 येणार आणि त्यानंतर 9/7 येणार आणि उतरता क्रम त्याच्याच उलट येणार, 9/7, 8/7, 5/7 आणि 4/7. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, जेव्हा छेद समान आहे, जेव्हा छेद समान आहे तेव्हा काय करायचंय तर खरे बोलायचे आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने चढता उतरता क्रम लावतो त्याच पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. आणि अंश समान असताना कशा पद्धतीने गणित करायचं हे आपण काय केलंय तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.